जालन्यात गुटखा आणि सुगंधित जर्दा विक्रेत्यावर पोलिसांच्या धाडी. जालन्यातील प्रसिद्ध जर्दा विक्रेता खेरुडकर आणि रॉयल जर्दा दुकानाची सकाळपासून झाडाझडती सुरू. लाखो रुपयांचा जर्दा, पान मटेरियल जप्तीची कारवाई सुरू. जर्दा विक्रेत्यात खळबळ, अनेकांनी दुकानं बंद करून काढलाय पळ. जालना शहरात मोठ्या प्रमाणात पान मटेरियलच्या नावाखाली प्रतिबंधित सुगंधित जर्दा विक्री करून मानवांना नशेच्या आहारी ढकलणाऱ्या जर्दा माफियांवर आज चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या प्रशिक्षणार्थी डिवायएसपी करिश्मा चौधरी यांनी आपल्या पथकासह नवीन मोंढा भागातील गोदामावर छापे मारले. या छाप्यामुळे जर्दा माफियात खळबळ उडाली असून अन्य जर्दा विक्रेत्यांनी आपापली दुकानं बंद करून पळ काढलाय. नवीन मोंढा परिसरातील प्रसिद्ध पान मटेरियल खेरडकर बंधू यांचे खेरुडकर ट्रेडर्स आणि तांबोली यांच्या रॉयल स्टेटस या दोन दुकानात मोठ्या प्रमाणात सुगंधित जर्दा, पान मटेरियल असल्याची गोपनीय माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आली. या माहितीच्या आधारे आज दुपारी चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या प्रशिक्षणार्थी डिवायएसपी श्रीमती करिश्मा चौधरी यांनी आपल्या पथकासह दोन्ही गोदामावर छापेमारी करत विविध कंपन्यांच्या प्रतिबंधित असलेल्या सुगंधित जर्दा, गुटखा असा विविध जर्दा आढळून आला असून दुपारी सदरील वृत्त येईपर्यंत या दोन्ही गोदामातून माल जप्त करण्याची कारवाई सुरू असल्याची माहिती श्रीमती चौधरी यांनी दिली आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षणार्थी डिवायएसपी करिश्मा चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, PSI Mario Scott, Krishna Tange, चालक परमेश्वर हिवाळे, नवनाथ पाटील, अभिजित वायकोस, महिला पोलीस कर्मचारी सिंधू खरजुलेसह मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा या कारवाईत सहभागी असल्याचं श्रीमती चौधरी यांनी सांगत आणखी काही दुकानं रडारवर असल्याचंही म्हटलंय.
मिळालेल्या गुप्त माहिती बातमीदारामार्फत जालन्यातील नवी मोंढा भागातील सुगंधित जर्दा व्यापाऱ्यावरती छापा घातला असता दोन ठिकाणी आम्ही खेरुडकर कंपनी ट्रेडर्स आणि रॉयल ट्रेडर्स दोन्ही ठिकाणी सुगंधित जर्दा मिळून आला असून अजून काही गोडाऊन्स असल्याची आम्हाला माहिती आहे आणि ती कारवाई सध्या चालू आहे.
साधारणतः किती रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे?
सध्या ती प्रक्रिया चालू आहे, पण खेरुडकर कडून जवळपास 3-3.5 लाखाचा माल जप्त केला असून एक ॲपे, छोटा ॲपे जप्त करण्यात आलेला आहे.